Madhya महाराष्ट्रासह राज्यात काही ठिकाणी सोमवारी म्हणजेच काल बावीस डिसेंबर रोजी थंडीची लाट कायम होती. पुढील दोन दिवस राज्याच्या किमान तापमानातील घट कायम राहण्याचे संकेत आहेत. आज तेवीस डिसेंबर रोजी लाट कमी होण्याचा मात्र थंडीचा कडाका टिकून राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात कमाल तापमानातील चढ उतार सुरूच राहणार आहेत. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम असून काही ठिकाणी थंड दिवस अनुभवायला मिळतोय. सोमवारी म्हणजेच काल बावीस डिसेंबर रोजी उत्तर प्रदेशातील बाराबंकी येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी चार पूर्णांक पाच अंश किमान तापमानाची तर सकाळी साडेआठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये केरळच्या कोट्टायम येथे देशातील उच्चांकी पस्तीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. मुंबईतील कुलाबा येथे राज्यातील उच्चांकी तेहतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. किमान तापमानाचा पारा दहा अंशाच्या खाली आल्यास तसंच तापमानात सरासरीच्या तुलनेत चार पूर्णांक पाच अंशाची घट झाल्यास थंडीची लाट, तर तापमानात सहा पूर्णांक पाच अंशापेक्षा अधिक घट झाल्यास तीव्र लाट आल्याचं समजलं जातं. सोमवारी म्हणजेच काल बावीस डिसेंबर रोजी निफाड, धुळे, परभणी, अहिल्यानगर, जेऊर, यवतमाळ येथे थंडीची लाट कायम होती. उर्वरित राज्यात देखील पारा घसरल्याने वाढलेला गारठा टिकून होता. आज तेवीस डिसेंबर रोजी राज्यातील थंडीची लाट काहीशी ओसरणार असली तरी थंडीचा कडाका कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील दोन दिवस काही ठिकाणी किमान तापमानात दोन ते तीन अंशाची घट होण्याचा अंदाज आहे, तर कमाल तापमानातील चढ उतार सुरू राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.